प्रणव, ऍडमिशन झालं?
हो.
कुठं झालं?
अं, नाशिकला संदीप युनिव्हर्सिटीला.
बरं, चालतं.
कोणत्या याला?
सी एसला आहे.
सी एसला का?
कॉम्प्युटर.
कॉम्प्युटर सायन्सला.
हो.
सेकंड कोणतं आहे घर?
आता याच्यामध्ये कांबळे मॅडम जवळ, मग इथं तीच आहे कांबळे मॅडमचे काय समजा.
बरं.
कांबळे मॅडम.
हम्म.
हो, जाता जाता रस्त्याला पण आहे.
हां, जाता रस्त्यालाच आहे.
अडचण नाही.
आपण पाहू शकतो आता रोटरी क्लब ऑफ टीमची पूर्ण अ, उपस्थिती या ठिकाणी. पत्रकार डी डी बनसोडे यांच्या घरी आम्ही पोहोचलेलो आहोत. सहयोगनगर अर्थात उमरी रोडला स्थित असलेलं सहयोगनगर या ठिकाणी आम्ही पोहोचलो आहोत. या ठिकाणी माझ्यासोबत रोटरीच्या माजी अध्यक्षा अ, सीताताई बनसोड मॅडम, यानंतर रोटरीचे विद्यमान सचिव अनंतराव तरकसबंद, त्यानंतर अ, माजी अध्यक्ष या ठिकाणी अरुणजी अंजान, माजी अध्यक्ष अ, महेशजी जाजू आणि विद्यमान अध्यक्ष या ठिकाणी प्रकाशजी कामाजी हे अ, सोबत आहेत. आम्ही सगळे या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आपण बघू शकता याही घरात अ, पारंपरिक पद्धतीनं या ठिकाणी अ, गौरींचं स्थापना केलेली आहे. अ, आम्ही लहानपणी असताना बघायचं की जी काही घरात असलेली खेळणी असेल किंवा प्रत्येक गोष्ट समोर मांडायची, हे एक वेगळी परंपरा आणि त्याचा एक आनंद असायचा. तोच आनंद या परिवारात आपल्याला पाहायला मिळतोय. खूप अ, वेगवेगळ्या प्रकारच्या काही खेळण्या असतील किंवा बाकी काही गोष्टींचं या ठिकाणी अ, मांडणी करून या गौरी या ठिकाणी स्थापन करण्यात आलेल्या आहेत. आपण अ, त्यांच्याशी बोलणार आहोत की नेमकं या गौरी स्थापन क- करताना त्यांचा काय अनुभव आहे. वेगवेगळे प फराळाचे पदार्थ करून अ, गौरीच्या पुढं मांडण्याची एक पद्धती आहे, आपण बघू शकताय. आणि त्याच वेगवेगळी फळं असतील, म्हणजे पहिल्यापासूनच विशेष म्हणजे धान्याच्या राशी मांडण्याची पद्धती या सगळ्या पूर्वजांनी सुरू केलेल्या पद्धती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. विशेष म्हणजे त्यापुढं अशा सुंदर रांगोळीही आपलं स्वागत करण्यासाठी सज्ज असतात. या ठिकाणी माझ्यासोबत बनसोड मॅडम आहेत, अ, त्याही या ठिकाणी बोलत आहेत. काय सांगाल मॅडम, कशा प्रकारे स्थापना केली तुम्ही? बापूंनी तर आम्हाला सांगितलं त्यांनी खूप मेहनत घेतली, नेमकं तुमचं काय योगदान आहे सांगा.
तसं तर आम्ही दोघांनी पण याच्यात भरपूर मेहनत घेतलेली आहे.
अच्छा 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 ठीक आहे.
माझा तर सहभाग आहेच, पण त्यामध्ये सरांनी सुद्धा भरपूर या यावर्षी मेहनत घेतली.
हां, वा वा, ठीक आहे. हां,
आणि विशेष काही आम्ही वेगळं काही केलेलं नाही, पण यावर्षी आम्ही दरवर्षी ज्याप्रमाणे बसवतो पारंपरिक पद्धतीने, असं वेगळं काही थीम वगैरे नाही केलेली.
हो, अच्छा, हां हां,
पण आमच्या इथं जे परंपरेने चालत आलेल्या ज्या खेळण्या आहेत, ज्या आईवडिलांच्या, आमच्या सासू सासऱ्यांच्या ज्या पद्धती आहेत, त्याचप्रमाणे मी हे सगळं इथं मांडलेलं आहे.
निश्चित, हो, अच्छा,
आणि विशेष म्हणजे आता आम्ही माळी आहोत, माळी समाजाचं आम्ही आमचं एक विशेष असतं की आमच्या इथं फळभाज्यांचं जास्त विशेष महत्त्व असतं आणि त्याप्रमाणे मी तिथं, आणि विशेष म्हणजे त्या फळभाज्या मी स्वतःच
हो. हो, नक्कीच, हो हो, बरोबर आहे.
अच्छा, आपल्या गार्डनमध्ये गेलाय.
हम्म.
अच्छा, ठीक आहे, चांगलं.
आमच्या गार्डनमध्ये मी स्वतःच माझ्या परसबागेत.
निश्चितच ही सुद्धा खूप मोठी थीमच आहे, आपण नाही असं म्हणतो, पण निश्चित असे उत्सव साजरे करताना नक्कीच कुठंतरी आपल्या मनात ज्या गोष्टी असतात त्या आपण साकार करत असतो. आणि पारंपरिक पद्धतीनं त्यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी फळभाज्या असतील किंवा पालेभाज्या असतील यांची या ठिकाणी मांडणी केलेली आहे आणि या धान्याच्या राशीसुद्धा आपल्याला दिसत आहेत. आता आम्ही पोहोचलो डापकर परिवाराच्या घरी, अर्थात आमची लाडकी विद्यार्थिनी भक्ती विश्वास डापकर, खरं तर माहेरचं नाव तिचं तांदळे आहे, भक्ती तांदळे, त्यांच्या घरी पोहोचलेलो आहोत आणि तिनं खास आग्रहानं रोटरी क्लब ऑफ केजला या ठिकाणी बोलवलेलं आहे. आपण बघू शकताय दारातच स्वागत एकदम तिनं सुंदर रांगोळीनं केलेलं आहे. जगाचा पोशिंदा अर्थात शेतकऱ्याच्या या कार्याला या ठिकाणी स्मरणात आलेला आहे आणि इथून आपण आता आत जातो. हे डापकर परिवार आपल्याला माहिती, डापकर सर ज्यांनी स्वामी राजश्री शाहू विद्या मंदिरमध्ये प्रदीर्घ सेवा के केलेली आहे आणि नुकतेच ते एक महिन्याखाली या शाळेतून सेवानिवृत्त झालेले आहेत. अशा परिवारामध्ये आम्ही आलेलो आहोत. निश्चित त्यांच्या गौरी आपण पाहणार आहोत. आपण पाहू शकतो वेगवेगळे संदेश या ठिकाणी तुळशी आणि जगाचा पोशिंदा म्हणजे शेतकऱ्याप्रती आपला आभार व्यक्त केलेला आहे. देवा सरकारला एकच मागणं, आमच्या पिकाला हमीभाव दे. अर्थात आपण बघू शकतो स निश्चितच शेतकऱ्याची थीम घेऊन तिनं बहुतेक हा सगळं या ठिकाणी आपल्याला बोंडअळीचा नायनाट होऊ दे, बळीराजाला पिकू दे. अर्थात शेतकरी ज्या ज्या संकटाला या ठिकाणी सामोरं जातोय त्या सगळ्या गोष्टी भक्तीनं आपल्या या देखाव्यातून साकारलेले आपल्याला दिसतंय. देश वाचवायचा असेल तर शेतकरी जगला पाहिजे असा संदेशही या ठिकाणी दिलेला आपल्याला दिसतोय. आणि आपण हे बघू शकताय एकदम सुरुवातीला जी शेतकरी थीम तिने केलेली आहे. भक्ती तू जरा इकडे ये जरा आणि तुम्ही या सर, या तुम्ही. या ठिकाणी आपण बघू शकतो ह्या परिवार ज्याने की ही थीम साकारली आहे. खरं तर नवीन सून घरी आली त्यांच्या आणि तिनं निश्चित निश्चित परिवारासाठी अशा प्रकारचा नवीन संदेश दिलेला आहे. आपण जर आज जाऊया आता त्यांच्या गौरींचं या ठिकाणी हे करूया. आपण बघू शकता या ठिकाणी जसं थीम आहे त्यानुसारच या ठिकाणी महालक्ष्म्या किंवा ज्याला आपण गौरी म्हणतो त्यांची स्थापनासुद्धा अगदी तशाच संदेशातून केलेली दिसते. शेतकऱ्याप्रती केलेली थीम आणि नंतर आपण बघू शकता जसं मगाच आपल्याला म्हटलं होतं की पारंपरिक पद्धतीनं आम्ही गौरींच्या समोर देखावे तयार करताना निश्चितच फळभाज्या असतील किंवा शेतातील पिकं असतील, ज्या ज्या गोष्टी आहेत, फळं असतील, या सगळ्यांना एक त्यांच्याप्रती आदर व्यक्त करून त्यांना महालक्ष्मी किंवा गौरीच्या पुढं मांडत असतो. हेही या ठिकाणी आपल्याला दिसतंय. एक सुंदर सजावट वेगवेगळ्या स्वरूपात केलेली आपल्याला या ठिकाणी दिसते. आणि आत्ताच म्हटल्याप्रमाणे हे शेततळं या ठिकाणी दाखवले अतिशय सुंदर आणि ऊस लागवडसुद्धा चांगल्या प्रकारे दाखवलेली आहे. निश्चितच कांदा वखार, आणि या सगळ्या गोष्टी सरकार आम्हाला नाही, आम्ही सरकारला पोचतो. वा, आम्हाला फक्त निसर्गाने साथ दिली पाहिजे आणि इडापिडा टळू दे, बळीराजाचं राज्य येऊ दे, अशा प्रकारचे अतिशय सुंदर संदेश या देखाव्यात आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही आहे फळबाग. अशा प्रकारे आपण बघू शकता या धान्याच्या राशी, जे की शेतकरी नेहमी गौरींच्या समोर मांडतो आणि निश्चित आपल्या शेतातील या सगळ्या गोष्टींना सन्मानित करत असतो, आदर व्यक्त करत असतो. आणि हे गाई गोठा हा शेतकऱ्यांचं खरं तर धनदौलत असते, ज्यामध्ये गाई म्हशी किंवा त्याची जनावरं, पशुधन जे की आजकाल खूप कमी झालेलं आहे. मात्र हाही संदेश कदाचित भक्तीनं आपल्या या देखाव्यातून देण्याचा प्रयत्न सुंदर केलेला आहे. आम्ही हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच यूट्यूबवर टाकणार आहोत. खरं तर आम्ही प्रेक्षकांनाच आता त्यांच्या निरीक्षणातून, परीक्षणातून प्रत्येक देखाव्याला नक्की प्रतिक्रिया द्यायला सांगणार आहोत, जो की आपल्याला आवडलेला असेल.
कांदा चाळ, कांदा चाळ.
या ठिकाणी हो कांदा वखार आहे. भक्ती, खूप खूप अभिनंदन तुझं, खूप छान. तसं तर पहिल्यापासूनच क्रिएटिव्ह माइंड आहे तुझं. काय सांगशील तू, हे सगळं थीम करण्यामागे काय उद्देश काय होता तुझा?
अ, खरं तर आम्ही अ, मुळात शेतकरी आहे. आमचं कुटुंब सगळं शेतात कष्ट करूनच आत्तापर्यंतच आई-बाप्पांनी हा प्रवास केलेला आहे. तर त्यांच्या अ, कष्टाच्या थीमचं एक काहीतरी करायचं होतं म्हणून आम्ही शेतकऱ्याची दुनिया असं केलं होतं. आणि आता अतिवृष्टी झालेली आहे, त्याच्यामुळे पिकांची नुकसान झालेलं आहे आणि सरकार त्याला अ, मोल देण्यासाठी थोडीशी म, हे करत आहे, म्हणजे एवढं प्रोत्साहन त्या गोष्टींना देत नाही आहे, म्हणून ते सगळे संदेश सरकारसाठी होते.
देत नाही.
तसेच इथं सगळ्या पिकांची लागवड केली आहे. एवढी मेहनत करून पेरणी करून पण अ, शेती सुकून गेलेली आहे, पूर्ण शेती आली नाही आहे. तसेच हा गायगोठा आहे, त्याच्या पुढं अ, संस्कृतीचं अ, जपन करण्याकरता अ, जे असतं अंगणात तुळस आहे, रांगोळी काढलेली आहे. म्हणजे खेड्यापाड्यांमध्ये आजही अ, ही संस्कृती बुडाली नाही आहे. शहरामध्ये ही खूप बुडालेली आहे, परंतु एक अ, गावामध्ये अ, एक झाड असतं मोठं, त्याच्या खाली समजा सगळेजण बसतात, त्या पद्धतीने पूर्ण म्हणजे खेडी भागाचा आणि अ, शेतकऱ्याचा असं दाखवलेलं आहे. जगाचा पोशिंदा शेतकरी राजा हे आहे. आणि लक्ष्मणांना पण आम्ही साड्या त्या पद्धतीनंच लुगडं टाईप घातलेलं आहे, जसं की अ, खेडेगावातल्या बाया घालतात.
हम्म, हम्म.
तर अ, हा एक छोटासा प्रयत्न होता.
एक पा पारंपरिक पद्धतीनं ज्याला आपण म्हणतो, निव्वळ अत्याधुनिक नाही तर सुरुवातीला आमचे पूर्वज जसे हे करायचे त्याचा एक थोडासा भाग दाखवण्याचा हा प्रयत्न आहे.
हा, पारंपरिक पद्धतीनं. हां हां. आणि सर्व वस्तू ज्या आहेत आम्ही मांडलेल्या त्या टाकाऊपासून टिकाऊ केलेल्या आहेत त्याच्यातल्या बऱ्याचशा.
हां हां टाकाऊपासून टिकाऊ म्हणजे अनेक गोष्टी वापरल्या त्या नक्कीच.
टिकाऊ, हां, हां, घरातल्या समजा जवळपास.
हां नक्कीच. आपण बघू शकतोय मागं हे काही संदेश पण आणखीन आपल्याला पाहण्यासारखे आहे. सौभाग्य अलंकार, मंगळसूत्र, गजरा, झुमके, हे सगळं, चुडा, अंगठी, हे चुडे वगैरे जुन्या काळात खूप याला म्हणजे महत्त्व असायचं, तर ते महत्त्व या ठिकाणी दाखवलं आहे. सप्तपदीसुद्धा तिनं या ठिकाणी दाखवली आहे. एक छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु त्या ठिकाणी आपलं लक्ष या ठिकाणी आम्ही वेधून घेतो आहे, कारण आपल्याला माहिती की लग्न हे हिंदू संस्कृतीतलं एक महत्त्वाचं असं एक भाग असतो आणि त्याला वेगळ्या रूपात या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असतात त्यांच्या थोरल्या सुनबाई आहेत. आपलं नाव काय?
सोनाली परमेश्वर डापकर.
अच्छा, सोनालीजी, ठीक आहे. निश्चित सर, का काय सांगाल एक परिवार म्हणून, म्हणजे आम्ही मुद्दाम केवळ गौरी सजावट तर ठीक आहे, पण परिवार म्हणून आपण कसे आहात सध्या? दोन सुना आपल्या समोर आहेत, त्यांच्याकडे बघून आपल्याला काय वाटतं?
आत्ता सध्या तरी माझं कुटुंब असणारं सुखी आहे. शेतकऱ्याची व्यथा मांडलेली, जी सत्य परिस्थिती शेतकऱ्याची आहे त्या पद्धतीवर मांडलेली आहे. पण आम्ही एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये एकदम चांगल्या प्रकारे असणारं हे घर असणारं चालवण्याचा प्रयत्न करतो.
सासूबाईचं काय म्हणणं आहे, कशा आहेत सुना?
काय नाही, माझ्या माझ्या सुना खूप छान आहेत.
अच्छा,
हो, म्हणून तसं राहणं वागणं,
निश्चितच तुमच्या कुटुंबात असाच हा आनंद बहरत जाओ.
मान एकामेकाचा ठेवणं, हे सगळं व्यवस्थित आहे.
खूप छान, खूप छान. काही कुटुंब आज बी आहेत, इतर कुटुंबांना आदर्श देणारे आहेत. आपल्याही कुटुंबातील हा आदर्श या ठिकाणी रोटरी क्लबची टीम आमची आहे. हे आहेत सचिव आपले विद्यमान अनंतराव तरकसबन सर, माजी अध्यक्ष या ठिकाणी अरुणजी अंजान, आमचे माजी अध्यक्ष ज्यांनी एक काळ आपला अध्यक्षपदाचा खूप छान गाजवला होता महेशजी जाजू निश्चित आहेत. आणि आता विद्यमान अध्यक्ष आमचे प्रकाशजी कामाजी, ज्यांच्या कल्पनेतून आता ही नवीन नवीन उपक्रम आम्ही समाजापर्यंत पोहोचवणार आहोत. एक वर्षभर त्यांच्या काळात रोटरी निश्चित एक वेगळं कार्य करण्याचा संकल्प करत आहे.